या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. गरीब माणसे कायम गरीब का राहतात? गरिबांना मदत केली पाहिजे. चांगले फळ मिळण्यासाठी चांगले काम करावे लागते. चांगले माणसे जोडण्यासाठी चांगले वर्तनही करावे लागते. आम्ही लढायचे आणि गरिबांनी पाठ फिरवून द्यायची. गरज सरो आणि वैद्य मरो, तसे आम्ही आता मेलो आहोत. काही अडचण झाली की तेव्हा आम्ही जिवंत होऊ. गरीब माणसे अनेक पिढ्या गरीब का राहतात? ते फक्त पैशानी गरीब असतात का? नाही, ते बुद्धीने गरीब असतात, ते ज्ञानाने गरीब असतात, ते नीतीने गरीब असतात, ते विचारांनी गरीब असतात. कारण ते वचन निभावत नाहीत, शब्द पाळत नाहीत, उपकार फेडत नाहीत, मोठेपण ठेवत नाहीत, उधारी फेडत नाहीत, कर्ज फेडत नाहीत. नाही फेडले तर काय करून घेतील अशीही त्यांची तयारी असते. जास्त अवघड झालं तर आपण आत्महत्या करू, बायको पोरं फिरतील वाऱ्यावर, नाहीतर घुसतील कोणाच्याही घरात. ज्यांना जीवाची पर्वा नाही, जीवनाची पर्वा नाही, त्याचा इतरांनी का त्रास घ्यावा? त्याला वाटते त्याचे म्हणणे असते. त्यामुळे पुढारी, आमदार, खासदार, मंत्री, अधिकारी गरिबांकडे लक्ष देत नाहीत. ज्याला मत पाहिजे तो ते विकत घेतो. मताची खरेदी विक्री केली तर उपकार, सेवा, मदत वगैरे करायची गरज नसते. पैसे द्या आणि मते घ्या, ते तर सहज मिळते ना, 1000 रुपये देऊन. मग कशाला कामे करायची, असा विचार आता गरिबांच्या बाबतीत पुढारी करीत आहेत. आम्ही तर नातेवाईक नाही तरीही मदत करतो. हा आमचा धंदा नाही, आम्ही पैसा मागत नाही आणि देतही नाही. आम्हाला गरिबांच्या अडचणीची, दुःखाची जाणीव होते म्हणून मदत करतो. त्या बदल्यात पैसा मागत नाही, फक्त ओळख आणि नाव बस. फुकटचे ते सुद्धा देऊ शकले नसाल तर, कारण तितकी बुद्धी, मन, विचारच नाही आहे. गरिबांना जर फक्त खाणे, पोरं देणे, हगणे इतकेच आवडते तर ते प्राण्यांचे लक्षण आहे. माणूस तर प्राण्यापेक्षा वरचा स्तरावरचा आहे ना. कशामुळे? बुद्धी, ज्ञान, नीतीमुळे. ती नसेल तर माणसासारखं दिसून उपयोग काय? फरक इतकाच की बैल 4 पायांवर चालतो आणि माणूस 2 पायांवर चालतो. बैल चारा खातो, माणूस धान्य खातो. तो शेण हाकतो, हा गू हाकतो. त्याला वासरू होते, याला लेकरू होते. तर मग बैल आणि माणूस यात फरक कसा काय? माणसाला शिक्षण नसले, नोकरी नसली, श्रीमंती नसली तरीही नीतिमत्ता तर असतेच ना, ज्यामुळे माणूस म्हणून आपण ओळखला जातो. गावात राहतो, घर बांधून राहतो आणि जर काही फरकच नसेल तर घरांची गरज काय, गावाची गरज काय, ओळखीची गरज काय, नावाची गरज काय? जन्माला येणे, खाणे, पिणे, हगणे, मुतणे, अंडी देणे, मरून जाणे. जो कोणासाठी रडला नाही त्याच्यासाठी कोण रडेल? जो कोणाला कामाला आला नाही त्याला कोण कामाला येईल? आला तसा गेला, खाऊन पिऊन मेला, वास येतो म्हणून जाळून टाकला. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.